काय मागणी आहे?
आमची मागणी असंच आहे. अवघ्या मी ॲडव्होकेट अक्षय वट्टमवार, युवा सेना जिल्हा प्रमुख व सर्व शिवसेना पदाधिकारी, युवा सेना पदाधिकारी या आंदोलनामध्ये सहभाग झालेला आहे. या आंदोलनाचा विशेष जे आहे, जे अवघ्या सहा दिवसामध्ये गणपती बाप्पाचं आगमन होत आहे आणि नांदेड शहरातील रस्त्याची दुरवस्था झालेली आहे. या रस-, या रस्त्यामध्ये खड्डा आहे का खड्ड्यामध्ये रस्ता आहे हे शोधणं अवघड आहे. या र-, रस्त्यामुळे वृद्ध पुरुषांचे अपघात झालेत, खूप लोकांना दुखापत सुद्धा झालेली आहे, परंतु महापालिका प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. परंतु या शिवसेनेच्या वतीने आज, अ, बेशरमाचे झाडे लावून, अ, म-, महापालिकाच्या प्रशासनाला जागा करायचं काम आम्ही आज करत आहोत. आमच्या मागण्या एवढ्याच आहेत की मा-, गणपती रायाच्या आगमनाच्या अगोदर हे रस्त्याचे खड्डे बुजले पाहिजे आणि तात्काळ रोड झाला पाहिजे. हे न झाल्यास महापालिकेच्या आवारामध्ये येऊन मोठं आंदोलन करण्यात येईल असा इशारा आज युवा सेनातर्फे देण्यात येत आहे.
निवेदन वगैरे कोणाला दिलं का याच्या संदर्भात?
महापालिका प्रशासनाला आम्ही निवेदन दिलेलं आहे, इन्व्हर्ट मध्ये दिलेलं आहे.
आपल्या मागण्या लवकर मान्य झाल्यास काय असेल का?
महा-, महा-, महापालिका प्रशासनाने जर आमच्या मागण्या पूर्ण न केल्या तर महापालिकेच्या आवारामध्ये, आयुक्ताच्या आवारामध्ये जाऊन खूप मोठ्या प्रकारे आम्ही आंदोलन करणार आहोत.
आज युवा सेनातर्फे अ, गंज येथे जे शारदा कन्स्ट्रक्शन, मोर मोरगे कन्स्ट्रक्शन किंवा जी महापालिकेमध्ये दहा टक्के कमिशन बेसवर जे गुत्तेदारी चालू आहे आयुक्त साहेबांची, दोन टक्के कमिशन घेऊन त्यांच्या ज्या ते दोन अडीचशे कोटी रुपयाचे जे मागच्या वर्षी सहा महिन्याखाली किंवा एक वर्षाखाली जे दोनशे कोटी रुपयाचं बजेट आलं होतं महापालिकेला ड्रेनेज लाईनसाठी, त्यांना एक टाइम लिमिट दिली होती की एवढ्या कालावधीमध्ये हे कामं झाले पाहिजे ड्रेनेज लाईनचे. पण आज ते कालावधी देऊन आम्ही निवेदन देऊन सुद्धा दोन त्या निवेदन देऊन सुद्धा सहा महिने झालं की यांच्या टाइम लिमिटचं काही आहे की नाही आहे. शारदा कन्स्ट्रक्शन असो, कोणतेही कन्स्ट्रक्शन असो, पण यांची गुत्तेदारी डायरेक्ट आयुक्त साहेबांसोबत डायरेक्ट चालू असल्यामुळे यांच्यावर कोणते निर्बंध लागणार गेले काही नाही. ड्रेनेज लाईन मधले पाईपलाईन फोडून टाकलेले आहेत, तसंच रिपेअर चालू आहेत. दोन आम्ही व्हिडिओ पण दिलेले आहेत त्यांना की खालची पाईपलाईन खराब केलेली आहे त्यांनी, तरी ते ऐकायला तयार नाहीत. यांची गुत्तेदारी चालू आहे. यांच्या गुत्तेदारीमुळे प्रशासन, गुत्तेदार आणि पालकमंत्री यांच्या कारभारामुळे नांदेडचा बट्ट्याबोळ झालेला आहे.
प्रत्येक गल्लीमध्ये गुडघ्या एवढाले खड्डे झालेले आहेत कुठेही काम झालेलं नाहीये यांची टाइम लिमिट आणि या कन्स्ट्रक्शन वाल्यांना किती वेळ दिला होता आणि यांचं काम किती गतीने चालू आहे याच्यावर तातडीने समिती गठीत करून यांच्यावर कार्य करा- कार्यवाही करावं ही युवा सेनेची मागणी आहे नाहीतर तीव्र आंदोलन आयुक्ताच्या केबिनमध्ये केबिन फोडून आयुक्ताच्या केबिन फोडून शिवसेनेच्या स्टाईलने आम्ही उत्तर देऊन येणाऱ्या काळामध्ये जर पाच दिवसामध्ये आम्हाला जर हे काम झालं नाही तर आयुक्त साहेब तयार राहा.
नाम शेख जुबेर है. हम मंसूर खान हवेली के रहवासी है. यहाँ पे कैसा है, हमेशा इससे पहले भी एक ही नहीं, यहाँ पे एक ही नहीं, इतनी बारिश हुई, पानी हुई, मगर रोड का देख के भी हमने सब डाले, मीडिया पे डाले, सोशल मीडिया पे डाले, मगर यहाँ का कार्रवाई कुछ भी नहीं हुई. यहाँ पे औरतें जा रहे, बच्चे जा रहे, कई जनों तो यहाँ पे गिर जा रहे खड्डे में, कई जनों खड्डे में गिर गए आले. यहाँ पे दस खुद यहाँ पे एक ही नहीं, मीडिया वाले आए, सब आए, मगर कोई काम नहीं कर सके यहाँ पे. अब हमारे से यही गुजारिश है, अब गणपति.
आज आज ये खड्डे मुक्त के लिए हमने आंदोलन किया है. हमारे जिला प्रमुख अक्षय वट्टमवार और हमारे सब पदाधिकारी. और ये अगर आप पंद्रह दिन के अंदर खड्डे मुक्त नहीं होते तो हम बड़े पैमाने पे आंदोलन करेंगे. और हजारों करोड़ का बजट आ रहा और यहाँ पर हजारों करोड़ का बजट आ रहा और किधर जा रहा है? यहाँ ना रोडों की तरक्की है, ना डेवलपमेंट है, ना डेवलपमेंट के नाम पे पब्लिक के साथ विश्वासघात हो रहा है. ये खोखों की और धोखों की सरकार है और आने वाले समय.
लोग जिस तरह से अपना घर को मजबूत बांधते हैं, उसी तरह से रोड को क्यों नहीं मजबूत बांधते? और ये जो है, आज बोले तो छह छह दिन के बाद गणपति का प्रोग्राम है और यहाँ पे बोले तो गणपति को लेके जाना पड़ता है और छोटे छोटे बच्चे जो रंगोली डालते हैं तो रंगोली नहीं उतार सकते. ये क्या हालत होगी नांदेड़ की? और नांदेड़ के अंदर जगह जगह पे.